ए इमला. गाडी कुठे लावली येतात का खालीच घेऊन जाऊ? जातील खाली. कुठं आहे बे ते?
येताव म्हणे ते.
आपणच पहिला आलो का? तर आत्ता आलो आम्ही नदीवर आणि हे आमचं पोहाचं ठिकाण, ते टाकी. तर आत्ता फक्त शिवा आणि मी आम्ही दोघंच आलेलो आहो नदीवर. बाकीचे पार्टनर आमचे यायचे आहे. आता एक जण आलेला आहे, अजून 3-4 जण यायचेच आहे. येत आहे, येत आहे. चार जण आले आता. चल, आता पोट्टे जमा झाले आहे.
नाही दिसत की तेवढी याच्यात फोटो.
चल ज्ञानेश्वर, नाही दिसताय रे. होय, नको सोडू की नको. जयवंता गेला नाही घेऊन, आत्ताच गेलं, आत्ताच गेलं. थोडसा पुढं जाणार आहे बापू.
धडाळलं काळजामधी, पायावरून चाक झालं जी, सैराट झालं जी. समोरून आलं ट्रॅक्टर, असं धडाळलं काळजामधी अन पायावरून चाक आलं जी.
झालं?
रावल्या.
सोडलं बे थोडसा डोंगा बे साल्या, लवड्या हिंडवून आणतो टाकीत नेऊन. टाकीत जायचं का हिंडायला शिवा खाल्ल्या तरी चालते.
कुठं?
कुणी यायचं?
हं?
सोडली नाही माझ्या मा सोडली.
जायचं तिथं जायचं गणलून तो बाई.
नाही, गणत नाही, फक्त पाणी उचत तर आला की याच्यात.
नाही, धोकाची म्हणत नाही, आपली स्थिती काही नाही.
चाल, कपडे बदल बे रावल्या, कपडे बदल चाल.
थांब.
बदलून बे ना उघडायचं नाही.
आपण वलवून जातं का?
तर म्हणतात कोणा लवडे साले असे चिरे.
बैर ऐकली नाही. चमन खोदा ठेवला होता काम त्यावेळेला बस.
हो.
आता आंघोळ झाली आहे आमची. आता घराकडे निघासाठी गाड्या निघणं चालू आहे. काढ काढ, वर घे पहिलं, वर वर जाऊ दे. आता काढ इकडं, वर घे, वर घे. थांब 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 थांब, ब्रेक दाबून ठेव. शिवा इसको दे दे दोन.
व्हिडिओ निकाल.
नाही जात, नाही चढत.
थांब थांब थांब.
मागं पकड गाडी. घे, थांब थांब बे, घेऊ नको, थांब थांब बे.
अबे येथून नव्हती जात.
त्याने काढली का? पाय पाय पाय, मागे धरून काय.